आज आपण एका मोठ्या सायबर गुन्हेगारी रॅकेटबद्दल बोलणार आहोत. मुंबई पोलिसांनी याचा नुकताच पर्दाफाश केलाय.
हो, आणि प्रकरण खूपच मोठं आहे.
कल्पना करा, जवळपास 1000 बँक खाती वापरली गेली आणि देशभरातून, म्हणजे सामान्य लोकांकडून तब्बल ₹60.82 कोटी उकळले गेले.
60 कोटी? ही रक्कम प्रचंड आहे.
अगदी. आणि मुंबई गुन्हे शाखेने आता 12 जणांना अटक केली आहे. यात फक्त रॅकेट चालवणारे नाहीत, तर अगदी म्हणजे 5-7 हजार रुपयांसाठी स्वतःची बँक खाती विकणारे पण सामील आहेत.
हो, हे महत्वाचं आहे.
आपल्याकडे याचा एक तपशीलवार अहवाल आहे आणि आज आपण जरा याच्या मुळाशी जाऊया, म्हणजे याचं विश्लेषण करूया.
नक्कीच.
हे गुन्हेगार नेमकं कसं काम करत होते? एवढी मोठी फसवणूक त्यांनी कोणत्या पद्धती वापरल्या? आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या बँकिंग व्यवस्थेच्या सुरक्षिततेवर याचा काय परिणाम होतो?
बरोबर. चला, यावर बोलूया.
याची सखोल चर्चा करूया.
नक्कीच. हे प्रकरण फक्त एका मोठ्या फसवणुकीचं नाहीये. म्हणजे सायबर गुन्हेगारी किती संघटित झालीये, किती व्यापक आहे.
आणि किती टेक्निकली ॲडव्हान्स झालीय.
अगदी. तेच दाखवतं हे. इथे फक्त पैसे चोरण्याचा विषय नाहीये, तर त्यामागे एक पूर्ण प्लॅन केलेली आर्थिक व्यवस्था, एक नेटवर्क उभं केलेलं दिसतंय. आणि या सगळ्याचा पाया काय? तर आपल्यासारख्या सामान्य माणसांची बँक खाती, ज्यांचा वापर खूप हुशारीने आणि मोठ्या प्रमाणावर केला गेला.
हे कसं शक्य झालं? हेच तर मोठं कोडं आहे.
बरोबर. तेच समजून घेणं महत्वाचं आहे.
अगदी. आणि यातली सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे हे म्यूल अकाउंट्स. म्हणजे ही संकल्पनाच मला वाटते अनेकांना नवीन असेल.
हो, म्युएल खाती.
काय असतात ही नक्की?
तर ही अशी बँक खाती आहेत जी सामान्य, बहुतेक वेळा आर्थिक अडचणीत असलेल्या लोकांच्या नावावर उघडली जातात. आणि धक्का बसेल, पण ही खाती फक्त 5,000 ते 7,000 रुपयांसारख्या म्हणजे अगदी किरकोळ रकमेसाठी विकली जातात.
विचार करा, एवढ्या कमी पैशात. हो, DCP राज टिळक रोशन यांनी ही माहिती दिली आहे. एकदा ही खाती मिळाली की मग?
मग त्यांचा गैरवापर सुरू होतो.
बरोबर. मग ती वेगवेगळ्या ऑनलाईन फसवणुकींसाठी वापरली जातात.
ही म्युएल खाती म्हणजे काय आहे की गुन्हेगारांसाठी एक प्रकारचं संरक्षण कवच बनतात. ते स्वतःची ओळख लपवतात आणि या खात्यांमधून व्यवहार करतात. त्यामुळे तपास यंत्रणांना त्यांचा माग काढणं खूप कठीण होऊन बसतं. आणि महत्त्वाचं म्हणजे ही खाती मिळवण्यासाठी आणि चालवण्यासाठी एक साखळी, एक चेन तयार झालेली दिसते.
म्हणजे यात मध्यस्थ वगैरे असतात?
अगदी. हे मध्यस्थ, मिडलमेन खूप महत्वाचे आहेत. अटक झालेल्या 12 जणांमध्ये काही असे आहेत ज्यांनी फक्त स्वतःची खाती विकली. ते म्हणजे या नेटवर्कच्या सगळ्यात खालच्या पातळीवर.
आणि काही जण?
काही जण हे सगळं नेटवर्क चालवणारे आहेत.
खाती गोळा करणं, त्यातून पैसे फिरवणं यात ते सक्रिय होते.
म्हणजे हे असं नाही की कोणी एकट्याने केलं. यामागे एक पूर्ण रचना आहे, वेगवेगळे स्तर आहेत, लेयर्स आहेत.
बरोबर.
एक संघटित प्रकार आहे हा.
आणि याचाच भाग म्हणून या खात्यांचा वापर करून फसवणूक नेमकी कशी केली जात होती, म्हणजे कोणते प्रकार होते?
मुख्यतः तीन प्रकार दिसतात यात. एक म्हणजे डिजिटल अटक.
हा प्रकार तर खूप ऐकायला मिळतोय हल्ली.
हो, यात काय होतं, गुन्हेगार पोलीस, सीबीआय किंवा कोणत्या तरी सरकारी एजन्सीचे अधिकारी असल्याचं भासवतात. आणि मग सांगतात की तुमच्यावर काहीतरी गुन्हा दाखल आहे किंवा तुमच्या नावाने बेकायदेशीर पार्सल आलंय वगैरे, भीती घालतात.
आणि मग पैसे मागतात प्रकरण मिटवण्यासाठी.
अगदी, ऑनलाईन पैसे ट्रान्सफर करायला सांगतात. दुसरा प्रकार म्हणजे बनावट शॉपिंग वेबसाईट्स.
म्हणजे ऑफर्स दाखवून फसवणं?
बरोबर, आकर्षक ऑफर्स दाखवून लोकांना खरेदी करायला लावतात, पैसे घेतात आणि माल कधीच पाठवत नाहीत.
आणि तिसरा?
तिसरा म्हणजे खोटी शेअर ट्रेडिंग योजना. लोकांना कमी वेळात मोठं परतावा मिळेल असं आमिष दाखवतात.
अच्छा, म्हणजे गुंतवणुकीच्या नावाखाली फसवणूक.
हो, गुंतवणूक करायला लावून नंतर त्यांचे पैसे हडप करायचे. हे तिन्ही प्रकार खूपच वाढले आहेत सध्या.
हो ना. आणि डिजिटल अटॅक तर लोकांच्या मनात भीती निर्माण करून पैसे उकळण्याचा एक प्रभावी मार्ग बनलाय त्यांच्यासाठी.
आणि या सगळ्या फसवणुकीतून जमा होणारे पैसे?
ते याच म्यूल खात्यांमध्ये येतात पहिल्यांदा. मग तिथून ते इतर अनेक खात्यांमध्ये फिरवले जातात, पैशांचा मूळ स्रोत लपवण्यासाठी.
म्हणजे मनी लॉन्ड्रिंग.
अगदी. यालाच मनी लॉन्ड्रिंग किंवा पैशांचं शुद्धीकरण म्हणतात. सायबर गुन्हेगार आता फक्त फसवणूक करत नाहीत, तर ते फायनान्शियल क्राईमच्या क्लिष्ट पद्धती वापरतायत.
आणि या रॅकेटची व्याप्ती किती मोठी होती हे पोलिसांनी जी कारवाई केलीये त्यात जप्त केलेल्या साहित्यावरून कळतंय.
काय काय सापडलंय?
पोलिसांनी अनेक एटीएम कार्ड्स, डेबिट कार्ड्स, 100हून अधिक सिम कार्ड्स.
100हून अधिक?
हो, कारण प्रत्येक फसवणुकीसाठी वेगळा नंबर लागतो ना. अनेक बँकांची पासबुकं, चेकबुकं आणि काही लॅपटॉप्स पण जप्त केले आहेत.
बापरे.
याचा अर्थ काय, तर हे लोक पूर्ण तयारीनिशी एक प्रोफेशनल सेटअप करून काम करत होते. हे काही किरकोळ किंवा अचानक केलेलं नव्हतं.
नक्कीच. तपासादरम्यान पोलिसांनी एकूण 943 संशयास्पद म्यूएल खाती गोठवली आणि तपासली.
943?
हो, त्यापैकी 180 खाती थेट फसवणुकीच्या व्यवहारांशी जोडलेली होती.
म्हणजे या 180 खात्यांमध्ये फसलेले पैसे आले होते.
बरोबर. ही संख्याच दाखवते की ऑपरेशन किती मोठ्या प्रमाणावर होतं. ही काही मोजक्या खात्यांची गोष्ट नाही, तर शेकडो खाती वापरली गेली.
यावरून त्यांच्या नेटवर्कची व्याप्ती आणि प्लॅनिंग किती खोलवरचं होतं याचा अंदाज येतो.
अगदी.
आणि आता येऊया त्या मोठ्या आकड्यावर. एकूण किती फसवणूक झाली? रक्कम आहे तब्बल ₹60.82 कोटी.
60 कोटी 82 लाख.
हो, यातले 1.67 कोटी रुपये फक्त मुंबईतल्या लोकांकडून उकळले आहेत.
मुंबईतून 1.75 कोटी.
आणि उर्वरित महाराष्ट्रातून हा आकडा जातो 10.57 कोटी रुपयांपर्यंत.
म्हणजे महाराष्ट्रातूनच 12 कोटीहून जास्त.
विचार करा, 60 कोटी म्हणजे किती लोकांच्या कष्टाची कमाई असेल जी या गुन्हेगारांनी गिळंकृत केली.
ही रक्कम प्रचंड आहे आणि ती एकाच प्रकारच्या नाही, तर वेगवेगळ्या स्कॅम्समधून जमा झाली आहे. इथे अजून एक गोष्ट त्यांच्या संघटित आणि व्यावसायिक दृष्टिकोनावर प्रकाश टाकते.
कोणती?
अटक केलेल्यांपैकी काही जणांनी कांदिवलीजवळ दोन बनावट कंपन्या, म्हणजे फ्रंट कंपन्या किंवा शेल कंपन्या म्हणतात तशा, त्या स्थापन केल्या होत्या.
बनावट कंपन्या कशासाठी?
या कंपन्या फक्त कागदोपत्री होत्या. त्यांचा मुख्य उद्देश होता या म्युच्युअल खात्यांमधून येणाऱ्या पैशांना कायदेशीर स्वरूप देण्याचा प्रयत्न करणं.
म्हणजे?
म्हणजे फसवणुकीचे पैसे या कंपन्यांच्या खात्यात वळवायचे, जणू काही तो व्यावसायिक व्यवहार आहे असं दाखवायचं.
अरे देवा, म्हणजे हे तर आणखी गंभीर आहे. याचा अर्थ ते फक्त फसवणूक करत नव्हते.
तर ते त्या पैशांना व्यवस्थेत सामावून घेण्यासाठी, म्हणजे मनी लॉन्ड्रिंगसाठी त्यांनी चक्क कंपन्या उभ्या केल्या होत्या.
हे तर एखाद्या मोठ्या आर्थिक गुन्हेगारी सिंडिकेटसारखं वाटतंय.
अगदी बरोबर. हेच सायबर गुन्हेगारीचं बदललेलं स्वरूप आहे. ते आता फक्त टेक्निकल स्किल्सवर अवलंबून नाही.
तर त्यात आर्थिक नियोजन, कायदेशीर पळवाटा शोधणं
आणि एक प्रकारे कॉर्पोरेट स्ट्रक्चर उभं करणं या गोष्टीही आल्या आहेत.
या बनावट कंपन्यांचा वापर खाती खरेदी करण्यासाठी आणि पैसे ट्रान्स्फर करण्यासाठी एक माध्यम म्हणून केला जात होता.
त्यामुळे तपास यंत्रणांना पैशांचा माग काढणं अजून कठीण होत असणार.
नक्कीच. आणि हे प्रकरण इथेच थांबत नाहीये. अजून एक चिंताजनक गोष्ट समोर आलीय.
काय आहे ते?
प्राथमिक माहितीनुसार या फसवणुकीतून मिळालेले कोट्यावधी रुपये क्रिप्टोकरन्सीमध्ये रूपांतरित केले जात होते.
क्रिप्टोकरन्सी?
हो, आणि मग ते परदेशात पाठवले जात होते.
बापरे.
हे काय दाखवतं?
हे गुन्हेगार फक्त संघटित नाहीत, तर ते अत्यंत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करतायत. क्रिप्टोकरन्सी वापरून ते पैशांचा माग पूर्णपणे पुसून टाकण्याचा प्रयत्न करत आहेत.
क्रिप्टोकरन्सीचा वापर हा सायबर गुन्हेगारांसाठी अनेक कारणांमुळे आकर्षक ठरतो. एक तर व्यवहार फास्ट होतात.
दुसरं म्हणजे ते डिसेंट्रलाइज्ड असल्यामुळे त्यावर कोणत्या एका देशाच्या बँकेचं किंवा सरकारचं थेट नियंत्रण नसतं. आणि तिसरं, जर योग्य काळजी घेतली नाही किंवा गुन्हेगारांनी जाणीवपूर्वक मार्ग बदलले, म्हणजे मिक्सिंग सर्व्हिसेस वापरल्या, तर पैशांचा माग काढणं खूपच क्लिष्ट होऊन जातं.
म्हणजे एकदा पैसे क्रिप्टोमध्ये गेले
की ते आंतरराष्ट्रीय स्तरावर जातात आणि भारतीय तपास यंत्रणांच्या अधिकार क्षेत्राच्या बाहेर जातात. मग परदेशी एजन्सीज आणि एक्सचेंजेसकडून माहिती मिळवणं, त्यांच्याशी समन्वय साधणं हे एक मोठं आव्हान बनतं.
म्हणजे स्थानिक पातळीवर सुरू झालेली फसवणूक थेट इंटरनॅशनल मनी लॉन्ड्रिंगपर्यंत पोचते. पण मग क्रिप्टोकरन्सीचा माग काढणं खरंच अशक्य आहे का?
अशक्य म्हणणं कदाचित बरोबर नाही, पण पारंपरिक बँकिंग व्यवहारांपेक्षा खूप जास्त कठीण आणि वेळखाऊ नक्कीच आहे. ब्लॉकचेन जरी पब्लिक लेजर असलं तरी वॉलेट ॲड्रेस आणि खऱ्या व्यक्तीची ओळख जोडणं हे मुख्य आव्हान असतं.
त्यासाठी काय लागतं?
त्यासाठी विशेष तांत्रिक कौशल्य लागतं, अत्याधुनिक सॉफ्टवेअर लागतं आणि बऱ्याचदा आंतरराष्ट्रीय सहकार्याची गरज भासते.
अनेक देश आणि क्रिप्टो एक्सचेंजेस यांच्यात माहितीची देवाणघेवाण करण्यासंबंधीचे करार अजूनही पूर्णपणे विकसित झालेले नाहीत. त्याचाच फायदा हे गुन्हेगार घेतात.
या सगळ्या प्रकरणामुळे एका मूलभूत गोष्टीवर मात्र गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
कोणत्या?
ती म्हणजे आपल्या बँकिंग प्रणालीतील ग्राहक ओळखा प्रक्रिया, म्हणजे KYC.
Know your customer.
हो, KYC. इतक्या मोठ्या संख्येने, म्हणजे जवळपास 1000 म्यूल खाती इतक्या सहजपणे कशी उघडली गेली किंवा वापरली गेली? बँकांनी या खात्यांची आणि खातेदारांची योग्य पडताळणी केली नव्हती का? कुठे त्रुटी राहिल्या?
हा या प्रकरणाचा अत्यंत कळीचा मुद्दा आहे. KYC नियमांचा उद्देशच हा आहे की बँकेला आपला ग्राहक कोण आहे, तो काय करतो, त्याच्या उत्पन्नाचे स्रोत काय हे माहीत असावं.
जेणेकरून संशयास्पद व्यवहार ओळखता यावेत.
बरोबर. पण इथे 943 खाती वापरली गेली. याचा अर्थ एकतर ही खाती उघडताना KYC नियमांचा काटेकोरपणे पालन झालं नाही किंवा खाती उघडल्यानंतर होणारे संशयास्पद व्यवहार वेळीच ओळखले गेले नाहीत.
किंवा
पोलीस आता याच दिशेने तपास करतायत की बँक खाते उघडताना नियम धाब्यावर बसवले गेले होते का?
किंवा यात बँकेतील कोणी सामील होतं का, हा पण प्रश्न आहेच.
हो, कारण इतक्या मोठ्या प्रमाणात खाती उघडली जाणं आणि त्यातून कोट्यावधींचे व्यवहार होणं हे बँकिंग प्रणालीच्या नजरेतून सुटायला नको होतं.
म्हणजे शक्यता अशी आहे की काही बँक कर्मचाऱ्यांच्या संगनमताने हे झालं असावं किंवा निदान त्यांच्या दुर्लक्षामुळे तरी?
ही शक्यता नाकारता येत नाही आणि पोलीस त्याचा तपास करतायत. अनेकदा काय होतं, ग्रामीण किंवा निमशहरी भागातील शाखांमध्ये किंवा काही विशिष्ट प्रकारच्या बँकांमध्ये KYC प्रक्रियेत शिथिलता आढळते. किंवा मग बनावट कागदपत्रांच्या आधारे खाती उघडली जातात. कधीकधी बँक कर्मचाऱ्यांवर खाती उघडण्याचे टार्गेट्स असतात. त्याचाही परिणाम प्रक्रियेवर होऊ शकतो. पण कारण काही असो, जर इतक्या मोठ्या संख्येने म्यूल खाती उघडली जात असतील तर ती बँकिंग प्रणालीसाठी एक मोठी सुरक्षा त्रुटी आहे.
हो ना.
कारण हीच खाती मग दहशतवादी कारवायांसाठी किंवा इतर गंभीर गुन्ह्यांसाठीही वापरली जाऊ शकतात.
हे ऐकून खरंच चिंता वाटते. म्हणजे एकीकडे आपण डिजिटल इंडिया आणि ऑनलाईन पेमेंटला एवढं प्रोत्साहन देतोय
आणि दुसरीकडे अशा घटना घडतायत.
मग सामान्य माणसाचा विश्वास कसा टिकून राहणार?
तर मग ह्या संपूर्ण प्रकरणातून आपण काय शिकायला हवं? याचा बोध काय घ्यायचा?
मला वाटतं सर्वात महत्वाचा बोध हा आहे की सायबर गुन्हेगारी आता किती संघटित आणि व्यावसायिक झाली आहे.
ते फक्त लोकांच्या अज्ञानाचा किंवा हलगर्जीपणाचा फायदा घेत नाहीत, तर ते व्यवस्थेतील त्रुटींचा, जसं की KYC प्रक्रियेतील कमकुवतपणा
किंवा पैशांच्या आंतरराष्ट्रीय हस्तांतरणातील गुंतागुंत.
अगदी, याचाही पुरेपूर फायदा घेतात. ते सामान्य गरजू लोकांना पैशांचं आमिष दाखवून त्यांच्या नावाचा वापर करतात, हेही यातून दिसतं.
म्हणजे समाजातील आर्थिक विषमता सुद्धा याला कुठेतरी खतपाणी घालतीये.
बरोबर.
आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे तंत्रज्ञानाचा दुहेरी वापर.
क्रिप्टोकरन्सीसारखं तंत्रज्ञान जसं चांगल्या कामांसाठी उपयुक्त आहे,
तसंच ते गुन्हेगारांसाठीही एक सोयीचं साधन बनलं आहे.
त्यामुळे तपास यंत्रणांना सतत स्वतःला अपडेट ठेवावं लागणार आहे, नवीन तंत्रज्ञान शिकावं लागणार आहे.
अगदी. यातून बँकिंग क्षेत्रासाठी आणि नियामकांसाठी म्हणजे रेग्युलेटरसाठी पण काही धडे आहेत. फक्त KYC नियम बनवून चालणार नाही.
त्याचं पालन होते की नाही हे पण बघावं लागेल.
हो, त्याची तपासणी करणारी यंत्रणा अधिक मजबूत करावी लागेल. संशयास्पद व्यवहारांवर लक्ष ठेवण्यासाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्स AI आणि मशीन लर्निंग ML सारख्या तंत्रज्ञानाचा वापर वाढवावा लागेल.
म्हणजे फक्त खातं उघडताना नाही, तर नंतरच्या व्यवहारांवर पण लक्ष हवा.
बरोबर. बँकांनी नंतर होणाऱ्या व्यवहारांवरही बारकाईने लक्ष ठेवायला हवं. असामान्य पॅटर्न्स ओळखणारी प्रणाली विकसित करायला हवी.
मुंबई पोलिसांनी या प्रकरणी शहरात 14 आणि इतर ठिकाणी मिळून 45 FIR दाखल केले आहेत, हेही महत्वाचं आहे.
हो, या एकत्रित तपासामुळे या घोटाळ्याची पूर्ण व्याप्ती आणि त्याचे सर्व धागेदोरे समोर यायला नक्कीच मदत होईल.
तर आजच्या या सखोल चर्चेतून आपण काय पाहिलं? एक अत्यंत नियोजनबद्ध सायबर क्राईम नेटवर्क,
ज्यांनी देशभरातून 60 कोटीहून अधिक रुपयांची फसवणूक केली.
आणि यासाठी त्यांनी हजारो सामान्य लोकांच्या बँक खात्यांचा म्हणजे म्यूल अकाउंट्सचा वापर केला.
फसवणुकीचे पैसे लपवण्यासाठी बनावट कंपन्या स्थापन केल्या.
आणि ते पैसे क्रिप्टोकरन्सीद्वारे परदेशातही पाठवले.
या सगळ्यामुळे आपल्या बँकिंग प्रणालीच्या, विशेषतः KYC प्रक्रियेच्या सुरक्षितेवर गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत.
हो, हे प्रकरण म्हणजे एक मोठा धोक्याचा इशारा आहे.
नागरिकांनी ऑनलाईन व्यवहार करताना अधिक सावध राहण्याची गरज आहेच, पण त्याहूनही जास्त गरज आहे ती म्हणजे बँकिंग आणि तपास यंत्रणांनी अधिक सतर्क आणि सक्षम होण्याची.
सुरक्षा उपायांमध्ये केवळ वाढ करून चालणार नाही.
तर ते अधिक प्रभावी आणि काटेकोर कसे बनवता येतील यावर गंभीरपणे विचार करावा लागेल. नाहीतर असे घोटाळे भविष्यातही होतच राहतील.
पण जाता जाता एक विचार मनात येतो. जर आजच्या काळात म्हणजे इतके नियम आणि तंत्रज्ञान असताना सुद्धा जवळपास 1000 म्यूल खाती इतक्या सहजपणे मिळवता येतात आणि वापरता येतात, तर हे आपल्या सध्याच्या बँक सुरक्षा उपायांच्या प्रत्यक्ष परिणामकारकतेबद्दल काय सांगता?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे.
विशेषतः तेव्हा जेव्हा संघटित गुन्हेगार ठरवून पूर्ण तयारीनिशी व्यवस्थेतील प्रत्येक पडवाटेचा अभ्यास करून कामाला लागतात, तेव्हा आपली सुरक्षा भिंत कितपत मजबूत आहे?
यावर खरंच गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे.